करू शकत नाही. आज सगळ्या ठिकाणी रात्री जे पानाच्या टपऱ्या आहेत, बाई दुकान आहेत, तिकडे हे विकलं जातं राजरोसपणे. पोलिसांना का माहित नाही? गांजा राजरोस विकला जातो, पोलिसांना हे माहित नाही? अध्यक्ष महोदय, मुंबई पोलीस सक्षम आहेत, परंतु आज जर पोलिसांनी ठरवलं ना तर यांचं कंबरडं मोडू शकतो. या मुंबईतली गुन्हेगारी ज्या पद्धतीने पोलिसांनी बंद केली त्या पद्धतीने ड्रग्स वरती कारवाई करू शकत नाही. हँडिंग लो आहे अध्यक्ष महोदय, कुठेतरी कुठेतरी हँडिंग लो आहे. आणि म्हणून आज जे सुरू आहे, आमच्याकडे अनेक पत्रकार उपोषणाला बसलेत, काय तोंड द्यायचं त्यांना? पालक रोज विचारतात पोलीस कधी बंद करणार आहेत, आणि एक पिढी पिढी बर्बाद होते. काल रात्री एका हॉटेलमध्ये MD पिऊन एकाने स्टॅपिंग केलं, 9 टाके पडले. काय दशेत धुंदीमध्ये पोलीस फक्त आता 324 घेतील, पण ऍक्च्युली हे विकलं जात आहे, त्याच्यावरती आपण प्रतिबंध कसा करणार आहे? आपण त्या ठिकाणी जनजागरण करा, लोकांना त्याच्यामध्ये सहभाग करा, ह्या सगळ्या गोष्टी बंद होणार नाही.